राधा कृष्ण राधा आ राधा कृष्ण राधा आ राधा राधा कृष्ण राधा आ राधा राधा कृष्ण राधा.
या ठिकाणी आपणाला पुंगडीचं रिंगण बघायला मिळतोय.
आ राधा राधा कृष्ण राधा आ राधा कृष्ण राधा.
तिथे ना एक कार्यक्रम होतो, त्याच्या
बोलायचं असेल इथं ह्याच्या जवळ बोलायचं, पालखीजवळ. हा पालखी सोहळा आहे तो या ठिकाणी आपणाला निरा आणि लोणंदच्या दिशेने आपणाला निघालेला बघायला मिळतोय. हजारो लाखो भाविकांचा यामध्ये मोठा सहभाग बघायला मिळतोय. महाराष्ट्राची अखंड परंपरा या ठिकाणी आपणाला बघायला मिळते.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज. त्यांना द्या.